मी जन्माला आलोय की ज्या रेषेमुळं मला महाराजांवर प्रेम करणं अपरिहार्य आणि अपरिहार्यता म्हणून मी प्रेम करत नाही. मी माझ्या नशिबाला याकरता धन्यवाद देतो, माझ्या पुण्याला याकरता धन्यवाद देतो की ज्या नशिबानं, ज्या पुण्याने माझ्या हातावर त्यांच्यावर प्रेम करणारी रेषा निर्माण केली, याकरता मी त्याला धन्यवाद देतो. महाराजांवर मला प्रेम करता आलं, महाराजांच्या काळामध्ये मला कीर्तन करता आलं. महाराजांच्या खरं जर बघितलं तर ते मान्य करणार नाहीत, पण ते मार्गदर्शकच आहे, मायबापच आहे. कायमी पतित कीर्तिवानू अशी आमची अवस्था कुणाचीही होणार आहे. इतकं व्यापक कार्य त्यांनी या महाराष्ट्रामध्ये करून ठेवलंय. मी भगवंताच्या, संतांच्या, ज्ञानोबाराय तुकोबाराय सर्व संतांच्या चरणी प्रार्थना करतो, महाराजांना भगवंताने उदंड आयुष्य द्यावं, निरोगी जीवन द्यावं, की ज्या उदंड आयुष्याचा, निरोगी जीवनाचा परिणाम फक्त आणि फक्त संत वाङ्मयाच्या प्रचार आणि प्रसारामध्येच होणार आहे, हे भगवंताला सुद्धा ज्ञात आहे. काही लोकांना मिळालेलं आयुष्य कसं खर्च करावं हा प्रश्न पडतो आणि काही जणांना काम करताना आपलं आयुष्य कमी पडेल की काय असा प्रश्न पडतो. लक्षात घ्या, महाराजांचं कार्य फार मोठं आहे. त्यांचा स्वभाव, त्यांचं उदात्त जीवन, त्या जीवनामध्ये त्यांनी घेतलेले कष्ट, त्या कष्टातून त्यांना प्राप्त झालेलं फल, संत वाङ्मयाप्रती त्यांच्या अंतःकरणामध्ये असणारी निष्ठा, श्रद्धा, हे सगळं जर आपण बघितलं तर आज असं म्हणायला आपल्याला किंचितही प्रत्यवाय नसावा, कुणाच्याही मनामध्ये किंतु यायचं कारण नाही की खरं जर आज वारकरी संप्रदायाचं प्रतीक म्हणून कुणाकडे बोट करायचं असेल तर आपण अभिमानानं महाराजांकडे बोट करू शकतो. महाराजांना डोळ्यासमोर उभं ठेवून आपण म्हणू शकतो की हो, आमचा वारकरी संप्रदाय असा आहे, आमचा वारकरी संप्रदाय हा आहे, त्याच्यात नियमनिष्ठा आहे, त्याच्यात श्रद्धा आहे, त्याच्यात समर्पण आहे, त्याच्यात कृतिनिष्ठता आहे, त्याच्यात भक्तिभाव आहे, त्याच्यात ज्ञानसंपन्नता आहे, त्याच्यात दुसऱ्यांच्या दुःखाच्या निवृत्तीची तळमळ आहे, त्याच्यामध्ये दुसऱ्यांना ज्ञान देण्याचं औदार्य आहे. या वारकरी संप्रदायामध्ये काय नाही ते मला सांगा. आणि असं प्रतीक घेऊन महाराज आतापर्यंत काम करत आले. त्यांनी ते कार्य तसंच पुढं चालू ठेवावं आणि त्याकरता भगवंतांनी त्यांना सामर्थ्य द्यावं, त्यांना उदंड आयुष्य लाभावं. आपल्या मराठीमध्ये, आमच्या मराठवाड्यात एक म्हण आहे, तुमच्याकडे आहे का नाही मला माहिती नाही, पण आमच्याकडे असं म्हणतात, लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा मरू नये. असं म्हणतात, तुमच्याकडे असेल म्हण, आमच्याकडे म्हण आहे. तसं लाखो जीव जे मद्यपान करतात, काही करतात, व्यसन करत राहतात, ते मेले तरी चालतील, पण लाख जणांपर्यंत तुकोबारायांची गाथा हातात घेऊन जाणारा त्यांना कोणता धक्का बसू नये अशी आमची प्रार्थना आहे.
तुकोबाराय म्हणतात ना, देव घ्या कोणी देव घ्या कोणी, आयता आला घर पुसोनी. महाराजांनी तेच ब्रीद घेतलंय. फक्त महाराजांनी देव हा शब्द काढून टाकलाय आणि त्यांच्या बाबतीत बोलताना मी थोडा बदल करून बोलतो, गाथा घ्या कोणी गाथा घ्या कोणी, आयता आला घर पुसून. असं महाराजांचं जीवन आहे. गाथा घेऊन फिरतायत, तुकोबारायांचे ज्ञानोबारायांचे शब्द घेऊन महाराष्ट्रामध्ये फिरतायत. समर्थांनी म्हटलंय देव मस्तकी धरावा अवघा हलकल्लोळ करावा. तसं समर्थ जसं म्हणतात तसं महाराजांनी गाथा मस्तकी धरावा आणि अवघा हलकल्लोळ गेल्या महाराष्ट्रामध्ये गेल्या अनेक वर्षापासून, अनेक दशकापासून महाराज हा हलकल्लोळ करतायत. मला असं वाटत नाही.